S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
सर्वांना नमस्कार. सोलापूर शहरातल्या सोलापूर महानगरपालिकेच्या जी सार्वत्रिक निवडणुका होत्या, या निवडणुकीमध्ये प्रभाग पाच मधून जो जनतेने कौल दिलेला आहे मला आणि प्रभाग चार मधून जे माझी पत्नी आणि इतर उमेदवार जे सुशील बनपट्टे असतील, त्यानंतर विश्वनाथ बिडवे असतील, त्यानंतर सारिकाताई फुटाणे असतील आणि माझ्यासोबत गणेश पुजारी, त्याचबरोबर भाग्यश्रीताई काळे, त्यानंतर माधवी रणदिवे, आम्हाला जे या ठिकाणी कौल दिलेला आहे त्या कौलचा या ठिकाणी सन्मान करतो. जनतेने या ठिकाणी जे ज्या पद्धतीनं सोलापूर शहरातली जनता आणि माझ्या प्रभागातली जनता मला कुटुंबाप्रमाणे, कुटुंबातल्या असल्यासारख्या प्रमाणे अनेक वेळेला मला प्रेम दिलेलं आहे. मी तुमचं प्रेम कधीही विसर विसरू शकणार नाही, परंतु सदैव तुमच्या सेवेसाठी मी जरी माझ्याकडं नगरसेवक पद जरी नसलं तर सदैव मी जनतेसाठी या ठिकाणी जनतेच्या कामासाठी मी सदैव तयार आहे. जे प्रभाग पाच मधले जे निवडून आलेले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रभाग चार मधले जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचं सुद्धा मी हार्दिक अभिनंदन करतो आणि या दोन्ही प्रभागामधल्या नगरसेवकांना मी पुढील कार्यासाठी, पुढील कामासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या जनतेने ज्या पद्धतीनं माझ्यावर विश्वास टाकला मताच्या स्वरूपामध्ये सध्या, तो विश्वास मी ते आशीर्वाद समजून पुढे भविष्यामध्ये तुमच्या सेवेसाठी सदैव उपलब्ध राहील. आणि ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या माझे कार्यकर्ते असतील किंवा सन्माननीय जनता असेल, ज्ञात अज्ञात लोकांनी मला जे जे सहकार्य केले माझ्या जीवनामध्ये कधीच विसरू शकणार नाही. ते सहकार्य, त्यांचा आशीर्वाद हे माझा आदर्श समजून मी पुढे भविष्यामध्ये काम करीन, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगत आहे.